आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. policebharti व MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओमर अब्दुल्ला. प्रश्न 2, इंडियन बँक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे CS Shetty. प्रश्न 3, लोकलेखा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे विजय वडेट्टीवार. प्रश्न 4, अणु अभियान अंतर्गत भारताने 2047पर्यंत किती गिगावॅट अणुऊर्जा निर्मितीचे लक्ष्य ठेवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 100 गिगावॅट ऊर्जा. प्रश्न 5, देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. प्रश्न 6, दरवर्षी अंधत्व प्रतिबंध सप्ताह केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 एप्रिल. प्रश्न 7, AICTEने कोणते वर्ष हे AI वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2025. प्रश्न 8, कोणत्या ऑपरेशनद्वारे भारत भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत आणि बचाव पथके पाठवले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन ब्रह्मा. प्रश्न 9, भारतातील जम्मू आणि काश्मीरमध्ये झोजिला बोगद्याची एकूण लांबी किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 14.2 किलोमीटर. प्रश्न 10, बाजार भांडवलाच्या बाबतीत कोणती स्टील कंपनी जगातील सर्वात मौल्यवान स्टील कंपनी बनली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे JSW steel limited. प्रश्न 11, भारतातील पहिला नॅनो इलेक्ट्रॉनिक रोड शो कुठे सुरू झाला? तर त्याचं योग्य उत्तर आहे IISc Bengaluru. प्रश्न 12, जागतिक चहा निर्यात उद्योगात 2024मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दुसऱ्या. प्रश्न 13, कोणत्या राज्यात प्रचंड प्रहार नावाचा त्रिसेवा सराव आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न 14, अरुणाचल प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इटानगर. प्रश्न 15, कोणत्या राज्याला क्षयरोग चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न 16, यावर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विजय केळकर. प्रश्न 17, सरस्वती सन्मान 2024 कोणाला जाहीर झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे साधू भद्रेशदास यांना. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.